एवढी हिंमत होतेच कशी, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. Chhatrapati shivrai, मासाहेब जिजाऊ, Chhatrapati संभाजी महाराज यासारख्या दैवतांवर चुकीचं बोलण्याचं, आक्षेपार्ह बोलण्याचं, वादग्रस्त बोलण्याचं धारिष्ट येतेच कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरं, यात एक व्यक्ती नाही, अनेक व्यक्ती आहेत. <clears throat> हा वारंवार प्रकार होतोय. यात काही बुद्धिवादी मंडळी आहे, काही संविधानिक पदावर बसलेली मंडळी आहे. मग हे का करताय की जाणून बुजून करताय, म्हणजे हा एक संशोधनाचा भाग या ठिकाणी होऊन बसलेला आहे. तत्कालीन महामहिम राज्यपाल यांनी Chhatrapati शिवरायावर बोलताना त्यांची दोनदा जीभ घसरली. राज्यपाल पदावर बसलेला व्यक्तीसुद्धा अशी विधानं करू शकतो, हे दुर्दैव आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे शोभनीय नाही. इथं सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं नांदतात आणि घटनात्मक पदावर बसलेले लोक जर असे बेजबाबदारपणाचे विधानं, चुकीच्या गृहीतकावर आधारित माहिती ऐकून वाचून जर बोलत असतील तर ते निंदनीयच आहे. भारतीय जनता पक्षाचा एक प्रवक्ता सुद्धा, केंद्रीय प्रवक्ता सुद्धा याच आशयाचं बोलून गेला आणि त्याचा विरोध करण्याऐवजी त्याचं समर्थन करता कसं येईल त्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. इतकंच नाही तर अहिल्यानगरचा श्रीपाद छिंदम नावाचा शिवद्रोही अत्यंत खालच्या पातळीवर त्या ठिकाणी छत्रपतींवर बोलतो, त्यावरही तोकडी कारवाई झाली. मग यांचं धारिष्ट दिवसेंदिवस या ठिकाणी बळावत आहे. गिरीश कुबेरांसारखा संपादकीय लेख लिहिणारा, ज्यानं <clears throat> या ठिकाणी आपल्या वक्तृत्वानं म्हणजे एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला, हा आपल्या पुस्तकामध्ये आक्षेपार्ह लिहितो, Chhatrapati संभाजी महाराजावर आक्षेपार्ह लिहितो आणि त्याचं समर्थन, त्याच्या पुस्तकाचं समर्थन सुप्रिया सुळेसारख्या संसदपटून करावं, ही देखील खेदाची बाब आहे.
इतकंच काय, तर तो राहुल सोलापूरकर नावाचा व्यक्ती अक्षरशः Chhatrapati shivrai लाच देऊन सुटले असं बोलतो तो. पेटारे बेटारे काही नाही म्हणतो तो. तो असं म्हणतो की आग्र्याहून जी Chhatrapati शिवरायांनी सुटका करून घेतली तर त्यांनी औरंगजेबाच्या लोकांना, अगदी त्याच्या पत्नीला सुद्धा औरंगजेबाच्या Chhatrapati शिवरायांनी लाच दिली असं तो म्हणतोय. म्हणजे ज्यानं ज्याच्या त्याच्या क्षेत्रात काम करावं, <clears throat> तो सोलापूरकर नट असेल तर त्याने अभिनय उत्तम करावा, परंतु नको तिथं नाक खुपसू नये. आणि सरकारनं सुद्धा अशा चुकीच्या लोकांना पाठीशी नाही घातलं पाहिजे, यांच्या मुसक्या वेळीच आवळल्या पाहिजे. परंतु दुर्दैवाची बाब आहे की सरकार यांना अटक करायची सोडून त्यांना प्रोटेक्शन देते. त्या सोलापूरकरला एवढं प्रोटेक्शन दिलं की आजूबाजूच्या शेजाऱ्यांना त्या प्रोटेक्शनचा त्रास होऊ लागला, इतकं प्रोटेक्शन दिलं. त्यांना घरात जाता येईना, बाहेर पडता येईना, त्यांना गाड्या लावता येईना, तिथून गाडी बाहेर काढता येईना. त्या आंदोलनाच्या पावित्र्यात लोक आले, म्हणजे इतका त्रास झाला त्या लोकांना. म्हणजे ही किती गंभीर घटना या ठिकाणी आहे. आणि आता तो कोरटकर नावाचा व्यक्ती तर त्याने अकलेचे तारेच तोडलेले आहेत. हा एक फिक्सर व्यक्ती आहे. अनेक सूत्रांच्या माध्यमातून असं कळतंय की तो अनेक बदल्यामध्ये सहभागी असायचा, IAS IPSच्या बदल्यामध्ये सहभागी असायचा. मग हा का मुख्यमंत्री होता का? हा कुणाच्या जवळचा आहे? आणि यांना सांगितलेल्या बदल्या होत्यात कशा? हा एक मोठा प्रश्न आहे. रॉल्स रॉयल्स नावाची इंग्लंडची गाडी आहे, ती फक्त जो वापरणारा कसा आहे त्याच्या स्टेटसवरती गाडी मिळते. मग याचा फोटो त्या गाडीत बसून फोटो आहे, मग हा कोणाच्या गाडीत बसला? बरं, याचे फोटो पहा कोणाबरोबर आहेत? केंद्रीय मंत्री अमित शहा बरोबर आहेत, <clears throat> भाजपाचे JP Nadda यांच्याबरोबर आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आहेत, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत, अनेक IAS IPS अधिकाऱ्याबरोबर आहेत. आता त्यांना बरेचसे फोटो आपल्या सोशल मीडियावरून हटवलेले आहेत. आणि तो अत्यंत खालच्या भाषेमध्ये इंद्रजित सावंतांना फोन करतो की तुम्ही असं कसं काय म्हणू शकता आणि तुम्ही ब्राह्मणांना कसे टार्गेट करता. इंद्रजित सावंतानं एक जुना संदर्भ देत तो इतिहास सांगितला. तर हा इंद्रजित सावंतांना बोलता बोलता Chhatrapati शिवरायावर घसरतो, राजमाता जिजाऊंचा अवमान होईल अशा प्रकारचं घाणेरडं वक्तव्य करतो. तो सावंतांना बोलणं बाजूलाच ठेवतो आणि त्या बोलण्यातून तो संभाजी महाराजांना देखील चुकीचं ठरवतो. मग हा कुठला लागून गेला, हा कोण आहे तो? आणि वरून पुन्हा काय स्पष्टीकरण देतो की तो माझा आवाज नाही, तो कुठला तरी AIच्या मदतीनं आवाज तयार केलेला आहे. मग तो पळून का गेला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
आणि तो पळून कसा गेला? त्याला जर संरक्षण दिलेलं असेल, तो मीडियावर येऊन बोलत असेल, तर मग त्याला पळून जाण्यामध्ये कुणी मदत केली पाहिजे हे देखील सत्य महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. कारण त्याच्या पाठीशी कोणीतरी बडे हस्ते असले पाहिजे, त्याच्याशिवाय हा कारस्थान करू शकत नाही. आणि तो काय फार दूर गेलेला नाही, तो आजूबाजूच्याच राज्यामध्ये लपून बसलेला आहे. आणि महाराष्ट्र पोलिसांना जर खरंच स्वातंत्र्य दिलं तर ते काही तासात त्याच्या मुसक्या आवळतील, परंतु तसं होणार नाही. त्यांना पूर्ण कार्यक्षमतेनं काम करू दिलं जाणार नाही. म्हणून ह्या शिवद्रोह्यांची हिंमत दिवसेंदिवस वाढत आहे. आणि नाहक त्या कोरटकरनं मराठा विरुद्ध ब्राह्मण असा वाद निर्माण केलेला आहे. कशाचा वाद आहे तो? परंतु ह्या प्रवृत्ती या ठिकाणी हा वाद वाढवत आहेत.